महाराष्ट्राच्या राजकारणात फारशी नैतिकता वगैरे काही उरलेलं नाहीये. ज्याच्यावर आरोप केले, ज्याला भ्रष्टाचारी म्हटलं, तो 4 दिवसांनी स्वीकारला जातो, पावन करून घेतला जातो. हे जणू आता न्यू नॉर्मल झालंय. भाजपनं नाशिकच्या ज्या बडगुजरांना सलीम कुत्ताच्या नावावरून झोड झोड झोडलं, त्याला पक्षात घेतलं. आता बरेच दिवस त्याला उलटून गेले, पण मित्र पक्ष असलेल्या शिंदेच्या शिवसेनेचे नेते म्हणतायत सलीम कुत्ता वाघ कसा झाला.
घ्यावा. आता सलीम कुत्ताचं जे बॅनर फडकवलं गेलं होतं विधानसभेमध्ये की सुधाकर बडगुजर हा सलीम कुत्त्याचा माणूस आहे, आता कुत्ता वाघ गेला, तो भाजपमध्ये गेला, असं होते.
एका राजकीय पक्षाचा प्रमुख पदाधिकारी त्याच्यावर पार्टी करतो. सुधाकर बडगुजर हा कोणाच्या ताकदीमुळे हे करतोय?
राज्याचे पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटील काय म्हणाले ते?
माझ्या पक्षाने बकरीला घ्यावं का म्हशीला? आता कुत्ता वाघ गेला, तो भाजपमध्ये गेला, असं होते.
महायुतीतील मोठा भाऊ असलेल्या भाजपवरच गुलाबराव पाटलांनी हा निशाणा साधला.
हे सगळं रिपोर्टिंग करणं स्थिती आहे.
पुन्हा एकदा ऐका गुलाबराव पाटलांचं ते वक्तव्य.
आता सलीम कुत्ताचं जे बॅनर फडकवलं गेलं होतं विधानसभेमध्ये की सुधाकर बडगुजर हा सलीम कुत्त्याचा माणूस आहे, आता कुत्ता वाघ गेला, तो भाजपमध्ये गेला, असं होते. होतं, त्याला काय करणार? त्यांच्या पक्षाचा विषय आहे तो. त्यांच्या पक्षाने कुत्त्याला घ्यावं का कोणाला घ्यावं, माझ्या पक्षाने बकरीला घ्यावं का म्हशीला घ्यावं, हा माझा विषय आहे.
आता हे सलीम कुत्ता प्रकरण काय आहे असा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर त्यासाठी थोडं मागं जावं लागेल. अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिमचा हस्तक सलीम कुत्ताशी संबंधांवरून सुधाकर बडगुजरांविरोधात भाजपनं एकेकाळी रान पेटवलं होतं. नाशिकच्या आडगाव या परिसरात 24 मे 2016 रोजी झालेल्या एका पार्टीत सलीम कुत्तासोबत सुधाकर बडगुजरांचा डान्स करतानाचा व्हिडिओ काही महिन्यांपूर्वी नितेश राणेंनी उघड केला होता. त्यावेळी बडगुजर हे ठाकरेंच्या शिवसेनेत होते. विशेष म्हणजे त्यावेळी हिवाळी अधिवेशनात नितेश राणेंनी हा मुद्दा लावून धरला होता.
अध्यक्ष महोदय, हा जेव्हा पेरोलवर बाहेर होता आणि पेरोलच्या बाहेर असताना शेवटच्या दिवशी अध्यक्ष महोदय, दुसऱ्या दिवशी जेलमध्ये, पेरोलच्या शेवटच्या दिवशी अध्यक्ष महोदय तो पार्टी करतो एका बरोबर. उबाठा सेनेचा जो नाशिकचा महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर ह्याच्याबरोबर अध्यक्ष महोदय पार्टी करतो. नाही, एक मिनिट, एक मिनिट. अध्यक्ष महोदय, हा फोटोग्राफ पण माझ्याकडे.
या आरोपानंतर मुख्यमंत्री फडणवीसांनी चौकशीसाठी SITची स्थापना केली होती. तसंच सुधाकर बडगुजरांविरोधात UAPA अंतर्गत गुन्हाही दाखल झाला होता. सलीम कुत्ताशी बडगुजरांच्या असलेल्या संबंधांवरून हे सगळं राजकीय महाभारत घडलं होतं. पण हेच बडगुजर काही दिवसांपूर्वी भाजपात डेरे दाखल झाले.
आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपमध्ये जोरदार इन्कमिंग सुरू झालंय. पण ते मित्रपक्ष असलेल्या शिंदेंच्या शिवसेनेला काही रुचलं नाही.
काय म्हणले ते, कोणतं पाईप चोरला घेतलं का? तर पाईप चोर घेऊ का कोणी घेऊ, हा त्यांचा विषय आहे. कोणत्या पक्षामध्ये कोणाला घ्यावं. आता सलीम कुत्ताचं जे बॅनर फडकवलं गेलं होतं विधानसभेमध्ये की सुधाकर बडगुजर हा सलीम कुत्त्याचा माणूस आहे, आता कुत्ता वाघ गेला, तो भाजपमध्ये गेला, असं होते होतं, त्याला काय करणार? त्यांच्या पक्षाचा विषय आहे तो. त्यांच्या पक्षाने कुत्त्याला घ्यावं का कोणाला घ्यावं, माझ्या पक्षाने बकरीला घ्यावं का म्हशीला घ्यावं, हा माझा विषय आहे.
राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपूर्वीच शिवसेना आणि भाजप नेत्यांमध्ये कलगीतुरा सुरू झालाय. त्यातूनच कुत्ता प्रकरणामध्ये आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडू लागल्या.
काय म्हणले ते, कोणतं पाईप चोरला घेतलं का? तो pipe चोर घेऊ का कोणी घेऊ?
Bureau report, news18 Lokmat.